अरे बाप रे, किती जाड झालं घरात, किती जाडं झालं. आणि तोरण, हे तोरण कोणा लावलं इथं? इतक्या जुन्या पद्धतीचं, जुन्या काळातलं तोरण, इतकं सुंदर सुंदर तोरण आलं मला रुखवंतात, ते लावलं नाही इथं. आणि हे काय लावलं एवढ्या जुन्या काळातलं? सर्व झाड्या तोरणालेच लमक लमकून गेलं. असं करतं काढून फेकून देतो हे तोरण. इथं काय होतं, इथं काय होतं कडे? इथं सुनं सुनं वाटून राहिलं, इथं रिकामं रिकामं वाटून राहिलं. इथं काहीतरी होतं लावलेलं, काहीतरी होतं इथं. हम्म, मी फालतू विचार करून राहिली, काहीच नशीन. अ, प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका. काय हो ताई, काय? प्रियंका, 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 काय? अ, प्रियंका, झालं का झाडून? झालं झालं असेल तेवढे कपडे वाळू घाल. आ, हो हो, अ, घालते ना, कपडे वाळू घालते. अ, घाल मग पटकन घाल बरं. मग ते कपडे वाळू घालत नाही पटकन तर संध्याकाळपर्यंत वाढत नाहीत ते कपडे आणि सगळे ओले राहतात मग. अ, हं, काय विचारू का प्रियंकाला काय होतं इथं? तर काहीतरी होतंच पण ते लावलेलं लक्षात नाही येऊन राहिलं. अ, प्रियंका, इथं काय होतं लावलेलं? हां, इथं आपल्या या येले अ, इथं लावलेलं काय होतं? या दाराले काय लावलेलं होतं इथं? अ, कुठं होतं ताई, कुठं? अ, इथं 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 काहीतरी होतं, इथं काहीतरी होतं, होतं इथं काहीतरी, इथं होतं काहीतरी. हां, इथं का? इथं ताई, इथं तोरण लावलेलं होतं, तोरण तोरण लावलं होतं इथं. पूर्ण ते मळकलं होतं तोरण, त्याला पूर्ण जाळ जाळ लमकलं होतं. हां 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 आता लक्षात आलं, तोरण होतं ते तोरण. अ, कुठं आहे तोरण? ते काहून काढलं? अ, धुवायला टाकलं का? नाही होतं ताई, धुवायला टाकलं, फेकून दिलं कचऱ्यात, फेकून दिलं कचऱ्या पेटीत टाकून दिलं, कचऱ्या कुंडीत. आणि कचऱ्या कुंडीत अ, कचऱ्या गाडीच्या याच्यात टाकून दिली. कचऱ्यावाला आला होता तर कचऱ्यावाला घेऊन गेला तोरण ते आता. अरे बाप रे बाप रे, प्रियंका काय केलं हे? काय केलं हे तुया? काय केलं? काय केलं ताई? काहून काय झालं? अ, काय केलं काय? अ, तोरण खराब झालं होतं, जुन्या पद्धतीचं होतं म्हणून काढून फेकून दिलं. आणि धुवाच्या लायकीचं पण राहिलं नव्हतं ते, खूप फाटलं होतं, मधामधात फाटलं होतं, त्याला जे बारीक बारीक छिद्र पडले होते, त्यात पूर्ण जाळ लमकलं होतं, कैकलं होतं. म्हटलं धुवून पण काही फायदा नाही आहे म्हणून कचरा कुंडीत टाकून दिलं. तितक्या टायमात कचरा गाडी आली तर कचरा गाडीतीच कचरा मी टाकून दिला. मग एवढं काय हे झालं? मा- माझ्या रुखवंतात, माझ्या लग्नात, माझ्या अंगणात खूप मोठं तोरण आलेलं आहे, त्यातलं एक चांगलं तोरण ते लावून देतो, झालं. अव बावलट, बावलट, तुला माहिती आहे का तू काय केलं तर? बावले, ते तोरण आईच्या आईचं होतं, आईच्या आईचं म्हणजे आपल्या आजी सासूबाईचं. आणि त्या आईची आठवण होती, ते आपल्या आईच्या आईनं म्हणजे आपल्या आजीनं आपल्या आईला दिलं होतं. आईचं लग्न झालं त्यावेळेस आईचा तोरणात खूप जीव होता, खूप जीव, जीवाच्या पार आईनं तोरण जपलं इतक्या वर्षापर्यंत. ते ते तोरण तू फेकून दिलं.
ओ अ, ता- ता- ताई हो काय? अं, ओ अ, आता कसं करू? अं, बापरे, अं, आता कसं करू? मला माहीत नव्हतं ताई, मला माहीत नव्हतं हे एवढं तो- तोरणाच्या मागे एवढी मोठी लंबीलाच कहाणी आहे. मला असं वाटतं तोरण खराब झालं म्हणून मी फेकून दिलं. मग आता कसं करू? अं, आता मुद्दामून नाही फेकून दिलं. आता कचऱ्यावाला कचरा तोरण घेऊन गेला. आता तर फेकून पण दिलं असेल, कचरा मिक्स पण झाला असेल, कचऱ्याची विल्हेवाट पण लागली असेल. आता तोरण नाही भेटत, आता कसं करू? आता मी काय सांगू बाई, मी काय सांगू? कालच ताई किती बोलल्या अं, त्या पोळ्यासाठी आणि आज डबल तोरणासाठी बोलणे खा लागतील. अं, काल पोळ्यासाठी बोलल्या पण कमी बोलल्या, पण आज तोरणासाठी तर आई आता ऐकतच नाहीत. बापरे, मला तर भीतीच वाटून राहिली. मला काही माहीत नाही, ते तुझं तू पाहत बस. अहो ताई, अ छाया ताई, तुम्ही असं नाही करू शकत, तुम्ही असं नाही करू शकत. तुम्ही संकटात टाकून मला एकटीला जाऊ शकत नाही. म्हणजे माझ्यावर संकट आलं म्हणून तुम्ही काय पळ काढून राहिले का काय? नाही नाही, मी तुम्हाला संकटाच्या वेळेस हर हर वेळेस साथ दिलेली आहे आणि तुम्ही मला असं सोडून चालल्या. नाही ताई, तुम्ही काहीतरी मला आयडिया सांगा, आता मी काय करू तर? आता मी काय सांगू, मी काय सांगू तर सांग ना, मी काय सांगू? मला स्वतः असं काही सुचून नाही राहिलं, मी तुला काय सांगू? काही पण सांगा, तुम्ही अनुभवी आहे, तुम्ही या घरची मोठी सून आहे, तुम्हाला सगळं काही माहिती आहे. आईचा स्वभाव कसा आहे काय आहे. मला नेऊन तर फक्त एक वर्ष झालं नाही अजून, पूर्ण दहा महिनेच झाले आणि तुम्ही असं नाही करू शकत. तुम्ही मला काहीतरी सांगा, काहीतरी सजेशन द्या मला, आता मी काय करू तर? मी म्हटलं होतं का तुला तोरण काढायचं? मी म्हटलं होतं काय झाडून काढायचं? मग तू तोरण फेकायच्या पहिले मला विचारायला तर पाहिजे, ताई तोरण फेकू काय काय काय? नाही तर तर हर गोष्ट मला विचार विचारू करतं. ताई बाथरूमला जाऊ काय? ताई लॅटरिनला जाऊ काय? ताई जेवण करू काय? ताई झोपू काय? मग तोरण फेकलं का मला कोण नाही विचारलं? आता मी काय सांगू? अहो ताई, झाली माझ्या ह्याच्यानं चुकी. अं, ते कोणाच्या पण होते आता चुकी, चुकी आहे ते मुद्दामून थोडी ना केली. अं, झ- झाली चुकी माझ्याच्यानं, पण त्याच्यातून काही मार्ग तर असेलच ना. मला तर खूपच असा काळोख दुसरा लावाई समोर अंधार दिसू राहिला, तर आईचा राग खूप भयंकर आहे. मला काहीच सुचून नाही राहिलं, मी काय सांगू तुला आता? एक होऊ शकते, तू आईचे दोन्ही पाय पकड आणि त्याच्यावर डोकं ठेव आणि मग मा माफी माग, नाही माझ्याच्यानं गलती झाली, एवढं होऊ शकते, त्याच्यावर दुसरं काहीच नाही होऊ शकत. हो हो अ, असंच करते मी, पण आई मला माफ करतील काय? आता ते आईचं आईला माहीत, मी काय सांगू? अरे चल बाबा, गॅसवर भाजी ठेवलेली आहे मी, माझी भाजी पण जोडून जाईन तुझ्या नादात. हो, ताई ताई थांबा ना. पाय ताई कशी आहेत तर पाहिलं, संकटाच्या वेळी कोणीच कामात नाही पडत, सख्खी जेठानी पण नाही. अं, बहिणीसारखं मानले मानलं मी यांले, पण संकट आलं तर पळ काढला की नाही यांना. यांच्यावर संकट आलं तर मी घरीच सोडून जात नाही येईल, साथ देतो शेवटपर्यंत. आणि माझ्यावर संकट आलं तर पळ काढला छाया ताईनं. किती हुशार आहे छाया ताई, खूप चांगली दिसते चेहऱ्यावरून. छाया चांगली आहे, छाया चांगली आहे, काही कोणी चांगलं नसते. पण बापरे, आता मी काय करू? आई मला खूप बोलतील, मला आईची बोलणी नाही खायची आहेत. काय करू मी? करायला काय जातो ना होते काय? म्हटलं चांगलं स्वच्छ घर झाडलं, आवरलं, मस्त चकचक झाडं गिडं काढलं, म्हटलं चकाचक करून टाकलं, ताई माझं कौतुक करतील. पण झालं उलटच, तोरण माझ्यानं हरवलं. हमेशा असंच होते, मी काही करायला जातो त्याच्यानं काही काही ना काही नुकसानच होऊन जाते. आता मी काय करू? आता काय करू मी? चांगलं काम करायला गेलं की वाईटच होते माझ्याच्यानं. काय माझं तकदीर आहे खरं ना. काही ना काही मला अक्कल लढवा लागेल. असं करतो, माझ्या आईला फोन करू काय?
नाही नाही, माझ्या तिच्याशी दुप्पट न बोलीन मला. माझ्या इथं माहीत आहे, माझ्या सासूपेक्षा माझी आई खतरनाक आहे. आता करू काय करू काय? हां, असं करतो, मार्केटमधून असं तोरण विकत आणतो दुसरं. आईला म्हणतो मी धुवून काढलं. हां, असंच करतो. अं, तोरण विकत भेटते ना असं, काहून नाही भेटत? वा वा, पैसे असले की सगळंच काही भेटते. अं, थोडंसं महाग भेटेन शंभर दोनशे रुपयानं, पण भेटीन तर खरीच. आईला माहीत पडायच्या पहिलेच हे सगळं करून टाकतो मी. हो हो, हेच करतो. पण माझ्याकडे पैसे तर नाही आहे आता. हां, गुल्लक आहे माझं, ते गुल्लकच फोडतो. तसे स्वतःचे माझे पैसे आहेत ते गुल्लकमधले, ते त्याच्यावर फक्त माझाच अधिकार आहे. मला गोपालराव थोडे काही बोलणार आहे याच्यासाठी. हं, त्यांचे थोडे पैसे आहेत, ते माझे पैसे आहे, मी जमा केलेले आहेत. मी त्या पैशाचं काही पण करो, माझी मर्जी. हां, पैसेच फोड, पैसेच घेते मी गुल्लकमधले काढून, गुल्लकमधले पैसेच घेते, तोरण घेऊन येते. आणि कोणाला माहिती होणार नाही, कानोकान खबरही होणार नाही. फालतूच सांगितलं मी छायाताईले, नसतं सांगितलं तरी चाललं असतं, नसतं सांगितलं तरी फसली असती छायाताई. मग माहिती नसतं पडलं आणि माझी माझी भरली मूठ झाकाची राहील, लाखाची राहिली असती. मग हां, असंच करतो मी. आईचे बोलणे काऊन खाऊ? आईच्या नजरमध्ये मीच कोण वाईट ठरू? नाही नाही, मी आण- नवीन तोरण आणते तर लावून देते. आणि आईला म्हणते, आई मी तोरण चांगलं शिवलं, धुतलं, मस्त प्रेस केलं आणि लावलं. हां, आई काही एवढं निरकू निरकू पाहत नाही. तसं मग आईला चार डोळे आहेत म्हटलं, आईला काही एवढं दिसतही नाही. असंच करतो. हां, आहेत आहेत माझ्याजवळ खूप पैसे आहेत. अं, तरी दोन तीन हजार रुपये आहेतच आहे. एवढ्यात तर तोरण मस्त येऊन जाते. एवढं कशाला लागतात काय? शंभर दोनशे रुपये तोरण असणार ते. अं, किती मोठे पैसे वाचतात माझे. हं, कशाला विनाकारण टेन्शन घेत बसली मी. बापरे, असं करते, तोरणच घेऊन येते पटकन, आईला माहिती होत नाही. पण माझे पैसे, एवढ्या मेहनतनं मी पैसे जमा केले ना, आता माझे पैसे सगळे चालले जातील. मग जाऊ दे, एवढंच थोडी लागणार आहे, थोडेफारच लागणार आहेत. हं, जाऊ दे, याचं तोरणच घेऊन येते. पण असं तोरण भेटलं पाहिजे गड्या, इतक्या जुन्या पद्धतीचं. आणि माझ्याजवळ तर फोटो पण नव्हता त्या तोरणाचा. हं, कसं सांगू आता तोरण कसं अं, सांगावं लागेल दुकानदाराले की असं लोकरीचं बनवलं होतं, पहिल्या जुन्या काळातल्या बाया लोकरीचं बनवत होत्या, असं विणत होत्या. हं, तसं सांगावं लागेल. अं, तसं भेटून गेलं तर बरंच आहे. तसं मला समजा चार पाच दुकानं पाहावं लागतील, मग भेटूनच जाईल. जाऊ दे, घेऊन येतो. पहिले पाहिजे तर खरी काय होते काय नाही, तर जाऊन पाहिल्याशिवाय बाहेर थोडी समजणार आहे. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या ताई दादांनो, तुम्हा सगळ्यांना प्रियंकाचा नमस्कार. आता याचा उर्वरित भाग उद्या, हां याचा पुढचा भाग उद्या, तो उद्या पाहायला विसरू नका. आपल्या रोजच्या वे- वेळेवर सं सायंकाळी साडेपाच वाजता आपले रोज व्हिडिओ येत असतात, म्हणून आठवणीनं पहा.
आणि तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे रोजचे व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जात जाईल. म्हणजे इकडे आप- म्हणजे इकडे मी व्हिडिओ टाकला टाकला की टाकला टाकलाच तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज येऊन जात जाईल. म्हणून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि दुसऱ्या पण चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा. माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे वा वा कॉमेडी कार्टून. तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करा वा वा कॉमेडी कार्टून, तुम्हाला माझं चॅनल भेटून जाईल. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करत जा, म्हणजे तुम्हाला दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुमचं मनोरंजन होईल. आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा मग व्हिडिओ कसे वाटतात. तर आता याच्या पुढचा भाग खूप मजेशीर होणार आहे, तो उद्या पाहायला विसरू नका संध्याकाळी साडेपाच वाजता आपल्या Marathi Cartoon Hub या चॅनलवर. तर चला मग उद्या भेटू, तोपर्यंत बाय.